प्रगतशील लेखक संघ ही 90 वर्षांची प्रदीर्घ साहित्यिक परंपरा असून या संघाची 29 डिसेंबर 2024ला मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक यांच्या समाजकार्य महाविद्यालयाच्या सभागृहाच्या नाशिक येथे मध्यवर्ती संकल्पना आणि सत्यशोधक चळवळीचे शतकोत्तर सुवर्णमहोत्सव वर्ष आणि साहित्यातील योगदान या विषयांवर साहित्य मेळाव्याचे उद्घाटन, परिसंवाद आणि काव्यसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं. वादळवाट या काव्यसंग्रहाच्या सुप्रसिद्ध कवयित्री तसेच संपादक, संशोधक, साहित्य असणाऱ्या प्राध्यापक डॉक्टर वंदना महाजन यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. मिनाज बॅग मिर्झा हे या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष असून प्रल्हाद पवार, जिल्हा सचिव, प्रगतशील लेखक संघ आणि उद्योग रिटेक आणि अरुण खोडेराव, कार्याध्यक्ष, नाशिक जिल्हा प्रगतशील लेखक संघ यांच्यासह लेखक, साहित्य कलाक्षेत्रातील तसेच मराठा विद्या प्रसारक समाजाचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे, डॉक्टर मनीषा जगताप, कॉम्रेड राजीव देसले, प्राध्यापक डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी हे प्रमुख पाहुणे उपस्थित असणार आहे, अशी माहिती नुकत्याच झालेल्या शासकीय गेस्ट हाऊस येथे पत्रकार परिषदेत देण्यात आली.
प्रगतिशील लेखक संघ, ज्याला गेल्या 90 वर्षांची परंपरा आहे आणि प्रगतिशील लेखक संघ व इप्टा नाशिक यांच्या वतीने नाशिक जिल्ह्यामध्ये मागच्या तीन संमेलनानंतर आपण हे चौथं साहित्य संमेलन आयोजित केलेलं आहे. खरं तर प्रगतिशील हा विचार हा निसर्गाशी निगडीत आहे. निसर्गाला काय अपेक्षित आहे हे सांगण्याचं काम ह्या प्रगतिशील विचाराने केलेलं आहे. आज तागायत प्रगतिशील विचाराच्या माध्यमातून या देशाची जडणघडण झालेली आहे आणि ही जडणघडण होत असताना मध्ये काहीतरी धार्मिक जो अंधश्रद्धेचा पगडा असेल, या माध्यमातून जनमानसामध्ये सैरभैर असं वातावरण निर्माण करून त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर जातीपातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जो माणूस विभागलेला आहे, या सगळ्यांना त्या ठिकाणी एकत्र करीत खरी जी भारतीय संस्कृती आहे, जिला आपण गंगा जमुना जी तहजीब आहे, ही जी संकल्पना आहे पूर्वीची, ती जनमानसामध्ये कशी पोहोचेल. आजचं जर आपण बघितलं सामाजिक राजकीय वातावरण, तर ते अत्यंत वेगळ्या दिशेने जात आहे आणि याच्यातून देशाच्या एकतेला निश्चितच त्या ठिकाणी तडा जाण्याचं असं वातावरण आहे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण एकोप्याने या सर्व, जो गरीब असेल, श्रीमंत असेल, सर्वांना सोबत घेऊन एकतेने यांचा सगळ्यांचा विकास कसा करता येईल हा दृष्टिकोन आपण ठेवून या ठिकाणी या साहित्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. मी तमाम नाशिककरांना विनंती करतो की आपणही या आपल्या स्वतःचं, माझं स्वतःचं साहित्य संमेलन आहे असं समजून या साहित्य संमेलनाला हजेरी लावावी. केवळ हजेरीच लावून चालणार नाही, तर तन मन धनाने आपण त्याच्यामध्ये सहभाग नोंदवावा अशी मी आपणास या निमित्ताने आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
सत्यशोधक समाजाचे शतकोत्तर सुवर्णमहोत्सवी वर्ष आणि प्रगतिशील लेखक संघाच्या 90व्या वर्षाच्या निमित्ताने चौथं प्रगतिशील लोक साहित्य संघाचं हे अधिवेशन नाशकात होतंय. जिल्हास्तरीय अधिवेशन आहे. यासाठी वंदनाताई महाजन उद्घाटक म्हणून येणार आहेत आणि माननीय राजा गायकवाड या कार्यक्रमासाठी अध्यक्षपद स्वीकारणार आहेत. तसंच कवी संमेलनाचं अध्यक्षपद माननीय प्रशांत मोरे करणार आहेत. तर या निमित्ताने नाशिक शहरामध्ये ही जी वैचारिक मांदियाळी आहे याचा लाभ समाजाच्या प्रत्येक घटकाने घ्यावा आणि सत्यशोधक चळवळ ज्याचा फार प्रसिद्ध, फार मोठा वारसा आपल्याला लाभलेला आहे, त्या निमित्ताने त्या विचारांना परत उजळून देऊन आपण समाजामध्ये असलेली अस्वस्थता कशी दूर करता येईल यासाठी काम करण्यासाठी मुळात जे लेखक आहेत आणि जे कवी आहेत त्यांनी हा विडा उचललेला आहे. त्यांच्या या कामासाठी, त्यांच्या या कार्यासाठी स्वागताध्यक्ष म्हणून जी काही जबाबदारी माझ्यावरती टाकण्यात आलेली आहे त्याचा मी निश्चितपणाने वहन करण्याचा प्रयत्न करेन आणि या होऊ घातलेल्या कार्यक्रमास आपण सगळ्यांनी उपस्थित राहून एक भव्य दिव्य कार्यक्रम नाशकात कसा होऊ शकतो याचं उदाहरण घालून द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. Thank you. धन्यवाद.
प्रगतिशील लेखक संघ नाशिक व इप्टा नाशिक यांच्या वतीने नाशिक जिल्हास्तरीय प्रगतिशील साहित्य संमेलन नाशिक येथे आम्ही आयोजित केलेलं आहे. हे संमेलनाचं चौथं वर्ष आहे. जिल्हास्तरीय संमेलन होत असताना रेव्हरंड नारायण वामन टिळक साहित्य नगरीमध्ये हे संमेलन 29 डिसेंबर 24ला रविवारी पार पडणार आहे. संपूर्ण दिवसभराचे संमेलन असून या संमेलनाच्या अध्यक्षा माननीय डॉक्टर वंदना महाजन आहेत आणि या संमेलनाचे स्वागताध्यक्ष मिनाज बेग मिर्जा हे सुप्रसिद्ध उद्योगपती आहेत. या संमेलनाचं उद्घाटन राजा गायकवाड करणार असून याला प्रमुख पाहुणे मराठा विद्या प्रसारक समाजाचे सभापती नसर चिटणीस, ॲडव्होकेट नितीन ठाकरे साहेब उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रमुख उपस्थिती डॉक्टर प्रशांत सूर्यवंशी, डॉक्टर मनीषा जगताप व कॉम्रेड राजू देसले हे भूषवणार आहेत. या संमेलनाचा जो उद्देश आहे, समाजामध्ये परिवर्तन घडवून आणणे, साहित्यिक वाढ घडवून आणणे, त्यासाठी हे संमेलन कार्यरत आहे. त्यासाठी संमेलन क्रियाशील आहे आणि या संमेलनामध्ये आमचे सर्व पदाधिकारी हे प्रयत्नशील आहेत. विशेष करून प्रमोद आहिरे, प्रल्हाद पवार, तला शेख यांचा मी या ठिकाणी जरूर उल्लेख करेल.
मी स्वतः अरुण घोडेराव, जिल्हास्तरीय या ठिकाणी प्रगतशील लेखक संघाचा जिल्हा कार्याध्यक्ष या नात्याने हे संमेलन पार पाडण्यासाठी प्रयत्न करत आहे. आणि या ठिकाणी जे परिसंवाद होणार आहे हे अतिशय महत्त्वाचे अशी परिसंवाद आहे. सत्यशोधक समाजाचं जे काही कार्य आहे ते पुढं कसं वाढता येईल आणि समायोजित कसं आणता येईल यासाठी खूप काही आपल्याला करता येणं शक्य आहे. आणि यामुळेच आम्ही अजून काही सन्मानार्थी या ठिकाणी निवडलेले आहेत. आणि दुपारी अनेक मान्यवर साहित्यिकांचा त्यांच्या वेगवेगळ्या उपक्रमाबद्दल आम्ही सत्कार सोहळा वगैरे आयोजित केलेला आहे. सत्यशोधक चळवळीचा मराठी साहित्यावरील प्रभाव हा अतिशय महत्त्वाचा परिसंवाद आम्ही या ठिकाणी माननीय उत्तमराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली करणार आहोत. आणि यामध्ये सहभागी वक्ते जे आहेत ते डॉक्टर विलास देशमुख, समाधान महाजन, कॉम्रेड महादेव खुडे, डॉक्टर नागार्जुन वाडेकर, जयश्री खरे बागुल, राकेश वानखडे, लता कांबळे, प्राध्यापक डॉक्टर चंद्रप्रकाश कांबळे या सर्वांनी या ठिकाणी परिसंवादात सहभाग घेऊन या परिसंवादाची उंची वाढवण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. आणि दुपारच्या सत्रामध्ये अतिशय महत्त्वाचं आणि चांगल्या अर्थाने असं होणारं पार पाडणारं कवी संमेलन माननीय प्रशांत मोरे, जे महाराष्ट्रातले सुप्रसिद्ध कवी आहेत, त्यांच्या उपस्थितीत, त्यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. मी स्वतः या कवी संमेलनाचा समन्वयक असून सूत्रसंचालन करणार आहे आणि नाशिक जिल्ह्यातील अनेक मान्यवर कवी या ठिकाणी सहभागी होत आहेत. आपला सर्वांना मी या ठिकाणी या संमेलनाच्या वतीने आमंत्रित करतो, शुभेच्छा देतो आणि आपल्याला धन्यवाद पण देतो.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.